नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल घाटोळे, AYA CIVIL SERVICE ACADEMY तुमचं स्वागत आहे. आज आपण तेवीस जूनच्या इम्पॉर्टंट न्यूज जे आहेत the Hindu newspaper ते पाहणार आहेत. तर आजचे जे न्यूज आहेत त्यातल्या कुठल्या कुठल्या न्यूज आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपण पाहणार आहेत. त्यातली पहिली जी न्यूज आहे ती इराणबद्दलची आहे. म्हणजे आता इराण आणि इस्रायल चालू आहे, ते इराण कुठं आहे, आजूबाजूचे कुठल्या कुठल्या कंट्रीज आहेत ते पाहूयात. त्यानंतर कॅस्पियन सी पण तिथं आहे, त्याच्या न्यूज होत्या मॅपमध्ये, तर त्यामुळे कॅस्पियन सीच्या आजूबाजूला कुठल्या कंट्रीज आहेत त्या महत्त्वाच्या आणि कुठल्या रिव्हर जे आहेत त्यांना येऊन मिळतात हे महत्त्वाचं आहे, कारण क्वेश्चन याच्यावर आलेले आहेत. ओके, एम पी एस सी पण विचारते. तसंच एक्सपान्शनरी मॉनिटरी पॉलिसी किंवा मॉनिटरी पॉलिसी म्हणजे काय, त्यानंतर International Olympic Committee, quantum communication, I N S Tamal आणि किंवा तमाल आणि U N S C म्हणजे युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपण आज पाहणार आहे. आणि याची जी न्यूज आहे तुम्हाला मराठी आणि इंग्लिश या दोन्ही याच्यात आपण प्रोव्हाइड करणार आहे. ओके, तर पहिली जी न्यूज आहे ती आहे प्लेसेस इन the न्यूजमधलं आपण घेतलं तर इराण हा बघू, त्यानंतर कॅस्पियन सीबद्दलच्या डिटेल जे आपण पाहूयात. तर आता इराण आता न्यूजमध्ये काय आहे, तेहरान वगैरे इराण जर विचार केला तर it's because of Iran आणि इस्रायलचा जो वॉर चालू आहे त्यामुळे न्यूजमध्ये आहे. ओके, आता हे बघा, हा इराण आणि इस्रायल इथं आहे. इस्रायलचा आपण त्या दिवशी बघितलं होतं, गाझा स्ट्रिप्स आणि वगैरे याबद्दलचे न्यूज सगळं बघितले होते, किंवा कुठं त्याच्यातले एक्झॅक्टली लोकेशन कुठं आहे हे आपण बघितलं होतं. आणि त्याच्यावरचे क्वेश्चन्स पण मी सांगितलं होतं की दोन हजार पंधरामध्ये आणि सोळामध्ये अराउंड क्वेश्चन जे आहेत ते यू पी एस सीने पण विचारले होते प्रिलिम्स रिलेटेड. आता इराण कुठं आहे तर हे बघूयात. तर याच्यासाठी ना एक स्टेटमेंट लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या हे सगळ्यात लक्षात राहील. तर ते स्टेटमेंट काय की मला ना असं खूपदा विचार पडतो की काय विचार आहे की I think all amazing tigers are fast predators. I think मला काय वाटते की ऑल जे हे आहेत, I think all amazing tigers, जेवढे पण टायगर्स आहेत ते काय की आर फास्ट प्रिडेटर्स आहेत असं मला वाटते. मग हा जो स्टेटमेंट आहे तो लक्षात ठेवा की I think all amazing tigers are fast predators. मग इथं काय की पहिलं कुठला आहे, इराण, इराक आहे. हे बघा, इराणच्या बाजूला आहे Iraq. Okay, I think, think म्हणजे काय, टर्की आहे. हे बघा इथं टर्की तुम्हाला मिळून जाईल. I think. Okay, all, all म्हणजे अर्मेनिया. हे बघा Armenia. Amazing Azerbaijan. Okay, Azerbaijan. Tigers Turkmenistan. Are म्हणजे अफगाणिस्तान. आर फास्ट प्रिडेटर्स म्हणजे पाकिस्तान. मग तुम्हाला असे मी सांगितले, तुम्हाला कशाही प्रकारे विचारलं तरी लक्षात ठेवू शकता तुम्ही. फक्त हा जो स्टेटमेंट आहे तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. I think all amazing tigers are fast predators. I think all amazing tigers are fast predators. पुन्हा पुन्हा दोन तीन वेळा म्हटलं तुम्ही ते तुमच्या लक्षात राहील. I think all amazing tigers are fast predator. हो माहिती आहे ना, याच्यात काही नवीन नाही आहे, पण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्टेटमेंट ते कशासाठी आहे, टायगर्सबद्दल आपल्याला माहिती आहे. इथे हे स्टे हे लक्षात ठेवण्यासाठी की कुठल्या कुठल्या कंट्री आहे. I think म्हणजे काय, इराक.
थिंक म्हणजे टर्की, आर म्हणजे अर्मेनिया, अमेझिंग म्हणजे अझरबैजान, टायगर्स म्हणजे तुर्कमेनिस्तान, अमेझिंग म्हणजे इथं सॉरी आर म्हणजे अफगाणिस्तान आणि प्रिडेटर म्हणजे पाकिस्तान. ओके, तर हे अशा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. I think all amazing tigers are fast predators, म्हणजे पाकिस्तानपर्यंत आपण आलो हे असे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर जे आहे इथं आणखी जे न्यूज होते किंवा इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत आपण कव्हर केले होते, स्ट्रेट <clears throat> straight of Hormuz जे आपण आपण कव्हर केलेलं होतं, रेड सी पण याच्या अगोदरच्या न्यूजमध्ये जे आहेत आपण कव्हर केले, तुम्ही एकदा बघून घ्या. नंतर जे इम्पॉर्टंट काय आहे तिथं कॅस्पियन सी आहे. तर कॅस्पियन सीच्या आजूबाजूचं काय काय आणि काय महत्त्वाचं आहे तर ते आपण इथं बघूया. तर कॅस्पियन सी जो आहे हा largest enclosed inland water body आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे. तर कसं आहे की सर्व बाजूंनी इथं काय तर जमीन आहे किंवा लँड आहे, हा पहिला महत्त्वाचा. आणि इथं मोठे खारट पाण्याचे सरोवर सुद्धा आपण याला म्हणू शकतो. ओके, खारट पाण्याचे सरोवर आहे. कुठं कुठं आहे, कुठल्या कुठल्या दोन याच्यात आहे, तर एशिया आणि युरोप या दोन कॉन्टिनेंटच्या मधात आहेत ते. कॅस्पियन सी हे कशावर नाव दिलं तर एक जमात होती, त्याला प्राचीन कास्पी ही जमात होती आणि त्याच्यावर हे कॅस्पियन नाव दिलं गेलं आहे. आणि ते कुठं होते, ते समुद्राच्या पश्चिमेकडील ट्रान्स कॉकेशिया प्रदेशात हे राहत होते. ओके, आणि हा एक एंडोरेक बेसिन आहे. म्हणजे काय की याच्यातून हा जो जलाशय आहे किंवा आपण जे सी म्हणतो कॅस्पियन सी, याच्यातून बाहेर पाणी काहीच जात नाही. पॅसिफिक जर बघितलं त्याचं पाणी इंडियन ओशनमध्ये येते किंवा अटलांटिक ओशनमध्ये मिळते, तसं याचं नाही आहे, फक्त आत वाहते, म्हणजे त्यालाच एंडोरेक बेसिन म्हटलं जाते. आता कॅस्पियन समुद्राला लागून असलेले देश कुठले आहे याच्यावर पण क्वेश्चन विचारले जातात. तर कुठल्या पश्चिमेला जर बघितला तर रशिया आणि अझरबैजान आहे, उत्तर पूर्वेला कझाकस्तान आणि तुर्कमेनिस्तान आहे आणि दक्षिणेला इराण आहे. तर याच्यासाठी लक्षात ठेवू शकता तुम्ही. तर कॅस्पियन सीसाठी कसं आहे की सनी देओल माहिती आहे, तर ते त्याचा एक डायलॉग फेमस आहे त्यांचा, कुठला आहे, तारीख पे तारीख. तर हे जे तारीख आहे मग या तारीखवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता इथं. मग आता ते कुठले कुठले आहेत ते हे बघा, तारीख. Okay, Caspian Sea, sorry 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 okay, Caspian Sea बघा आणि कॅस्पियन सीचे कुठले कुठले मी तुम्हाला हे सांगितले आहेत ते बघा. ओके, मी काय म्हटलं, तारीख, T A R I K. Okay, T म्हणजे तुर्कमेनिस्तान, ए म्हणजे हे बघा अझरबैजान, ओके, आर म्हणजे रशिया, I म्हणजे इराण आणि के म्हणजे कझाकस्तान. तारीख हे लक्षात ठेवा. ओके, कॅस्पियन समुद्राचे पाणी जे आहे नॉर्थ साईडला जर विचार केला ते थोडंफार गोडसर आहे. म्हणजे काय की नॉर्थ टू साऊथ हे चेंज होते, नदर्न साईडला फ्रेश वॉटर आहे, साऊथ साऊथ साईडला जर गेले तर अधिक खारट पाणी तुम्हाला मिळते. ह्या महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. तारीख लक्षात ठेवा म्हणजे तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहतील की तारीख म्हणजे काय, तुर्कमेनिस्तान, हे बघा तारीख कॅस्पियन सी, तुर्कमेनिस्तान, ए म्हणजे इथं बघा कुठं गेला अझरबैजान, आर म्हणजे रशिया, ओके, I म्हणजे इथं आहे इराण, ओके, आणि के के म्हणजे कझाकस्तान. आता याच्यात कुठल्या कुठल्या रिव्हर्स जे आहेत ते येऊन मिळतात, नद्या कुठल्या मिळतात, ते इथं बघा हे उरल रिव्हर आहे, दुसरी वोल्गा रिव्हर आहे आणि तारिक रिव्हर आहे. तारिक तारिक रिव्हर आहे, तारिक तारिक तुम्ही लक्षात ठेवा, हे तारिक रिव्हर इथं आहे रशियामधून इथे. ओके, तर ह्या तीन महत्त्वाचे रिव्हर्स आहेत ते काही इथं हे होतात. कॅस्पियन सी तारीख सांगितलं होतं आणि इराणच्या आजूबाजूला कुठले कुठले महत्त्वाचे देश आहेत ते पण तुम्हाला सांगितले. हे महत्त्वाचं आहे, न्यूजमध्ये आहे, त्यामुळे याच्यावरचे क्वेश्चन्स पण येऊ शकतात. आता कुठलेही क्वेश्चन येऊ शकतात, ते स्ट्रेट ऑफ हर्मुज पण विचारू शकतात, रेड सी पण विचारू शकतात, किंवा मग जर झालं तर इस्रायलबद्दल पण ते विचारू शकतात. म्हणून आपल्याला सगळं प्रिपेअर करणं थोडंसं गरजेचं आहे. त्यानंतरचा जो टॉपिक आहे तो आहे expansionary monetary policy. Monetary policy म्हणजे काय, तर चलनविषयक धोरण आहे. मग हे कोण ठरवतं, तर आर बी आय ठरवतं. ओके, मग आर बी आयने हे चलनविषयक धोरण केव्हापासून चालू आलं, तर उर्जित पटेल कमिटी यांनी ठरवलं होतं. ओके, त्याच्याबद्दलचे थोडेसे डिटेल्स आपण इथं पाहूया. ओके, हा सेकंड टॉपिक आहे. तर आता काय मॉनिटरी पॉलिसी काय, ती एक महत्त्वाची टूल असते ते की आर बी आय करते आणि कशासाठी करते की मायक्रो इकॉनॉमिक मॅनेजमेंट कंट्रीची सेंट्रल बँक करते. कशासाठी, सप्लाय ऑफ मनी, किती मनी सप्लाय झालेला आहे, किती पैसा जो आहे तो अर्थव्यवस्थेत ओतायचा आहे किंवा क्रेडिट करायचा आहे ते ठरवते. किती पैसा मार्केटमध्ये गेला पाहिजे, किती आणला पाहिजे. एक्सपान्शनरी मॉनिटरी पॉलिसी म्हणजे पैसा त्याच्यात वाढवला जातो, कॉन्ट्रॅक्शनरी म्हणजे थोडासा कमी केला जाते. ते काय आपण बघूयात. तर आता इथं काय, विविध आर्थिक साधनांना वापर करून केंद्रीय बँक आर्थिक क्रियाकल्पांवर प्रभाव टाकण्याचा किंवा आर्थिक वाढ, स्थिरता व रोजगार वाढवण्यासाठी हे केलं जाते. आता का केलं तर ते पण आपण बघूयात. तर ऑब्जेक्टिव्ह काय याचा, इकॉनॉमिक ग्रोथ वाढवणं गरजेचं असते, त्याच्यासाठी केलं जाते. किमतीमध्ये स्थिरता राखणे गरजेचं आहे, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे इन्फ्लेशन वाढू नको, वा वाढायला नको, रोजगाराच्या संधी वाढवणे आणि परकीय विनिमय दरात स्थिरता राखणे. याच्यासाठी इकॉनॉमीचं थोडंसं जर तुम्हाला बेसिक माहिती असेल तर आपण विचार करू शकतो. म्हणजे let's take example, एक सिम्पल गोष्ट सांगतो तुम्हाला की तुमच्याकडे पैसा आहे म्हणजे आर बी आयचा जो गव्हर्नर आहे तो गरीब आहे असं लक्षात ठेवा, आणि तुमच्याकडे पैसा नाही म्हणजे तुम्ही गरीब आहे तर त्याच्याकडे पैसा आहे. याचा अर्थ काय, तुमच्याकडे पैसा आहे तर एखादी वस्तू काय होते, महाग होते, मग ते कमी करायची असेल त्याच्या किमती किमती वाढवणे म्हणजे इन्फ्लेशन वाढणं, किंमत वाढ म्हणजे आपण इन्फ्लेशन म्हणतो. मग इन्फ्लेशन म्हणजे काय, लोकांकडे खूप पैसा आहे आणि लोकांकडे पैसा आहे म्हणजे काय होते, त्याच्यामुळे या पेनाची किंमत वाढू शकते. ओके, आणि म्हणजे आता काय करायला पाहिजे की इन्फ्लेशन जास्त वाढू शकते, ते पण हानिकारक आहे, म्हणून मार्केटमधून काय करते, मॉनिटरी पॉलिसी थ्रू ते पैसा काढला पण जातो. ओके, मग तो कसा काढला जातो, तर रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट याच्या बेसिसवर असतो.
रेपो रेट वाढला म्हणजे इंटरेस्ट रेट वाढतो. इंटरेस्ट रेट वाढला म्हणजे काय होते की तुम्हाला जे लोन द्यायचं आहे त्याच्यावर पण परिणाम होऊ शकतो. तर त्याप्रमाणे हे गोष्टी करतात. ओके, तर त्याच्यामुळे काय होते की इथं इकॉनॉमिक ग्रोथ होऊ शकते, स्टॅबिलिटी, प्रायसेसची स्टॅबिलिटी करण्यासाठी मॉनिटरी पॉलिसी केल्या जाते. आता मॉनिटरी पॉलिसीचे दोन प्रकार आहेत, एक आहे विस्तारित, त्याला एक्सपान्शनरी म्हणू शकतो, आणि एक आहे ते कॉन्ट्राडिक्टरी, अशा दोन आहेत, कॉन्ट्रॅक्शनरी आपण म्हणू शकतो. मग इथं काय की सॉरी एक्सपान्शनरी म्हणजे काय होते, तर इथं बघा, आणि ते कसं का मी एक्सपान्शनरी मॉनिटरी पॉलिसीबद्दल का बोलते ते समजून घेऊया की लोअरिंग इंटरेस्ट रेट, व्याजदर कमी करणे. हे बघा आता काय झालं की रेपो रेट जो आहे तो पॉईंट फाईव्ह बेसिसने कमी झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की इंटरेस्ट रेट जो आहे, ज्याने कोणी लोन घेतलेलं असेल, let's take example, त्याला जर पंचेचाळीस हजार रुपये लोन जर द्यावं लागत असेल आणि पॉईंट फाईव्ह बेसिसने जर कमी झाले असेल तर मे बी असं होऊ शकते पंचेचाळीसच्या ऐवजी त्याला त्रेचाळीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये पण त्याला लोनची किंमत जी आहे ती थोडीशी कमी होऊ शकते. मग हे इंटरेस्ट रेट कमी झाला त्याच्यामुळे होतं. ओके, मार्केटमध्ये पैसा हे करण्यासाठी हा पण गोष्टी आहेत. ओके, आणि याच्यामुळे काय होतं की फायदा पण होऊ शकतो. आणि डिपेंड, आता मी पंचेचाळीसहून चाळीस जेव्हा म्हटलं तर तुम्ही किती पर्सेंट लोन घेतलेलं आहे, म्हणजे किती लोन घेतलेलं आहे, किती वर्षासाठी घेतलं आहे, त्यावर सगळं डिपेंड करते. फक्त तुम्हाला तुम्हाला समजण्यासाठी. सोबतच काय रेड्युसिंग रिझर्व रिक्वायरमेंट, म्हणजे आता काय की आर बी आयला काय करावं लागते किंवा कुठल्याही बँक आहेत त्यांना सी आर आर आणि एस एल आर ठेवावं लागते, स्वतःकडे आणि बँकेकडे ठेवावं लागते. एस एल आर स्वतःकडे ठेवतो, सी आर आर बँकेकडे ठेवलं जाते. मग याच्यात पण कमी केलं आणि याच्यामुळे काय झालं की मार्केटमध्ये पैसा जास्त ओतला जातो. म्हणजे आधी सी आर आर सपोज पंचवीस पर्सेंट आहे, सी आर आर आणि एस एल आर पंचवीस पर्सेंट आहे, तो कमी करून वीस पर्सेंट आला, तर आधी पंच्याहत्तर पर्सेंट पैसा बँक काय करू शकत होती, मार्केटमध्ये लोन म्हणून देऊ शकत होती. आणि आता तो कमी केला, तो वीसवर आणला, म्हणजे ऐंशी पर्सेंट पैसा जो आहे जो बँकेकडे आहे तो लोन म्हणून देऊ शकते. मग याच्यामुळे काय होते की एक्सपान्शन मॉनिटरी पॉलिसी म्हणजे मार्केटमध्ये पैसा ओतला जातो, लोकांकडे पैसा असावा म्हणून, त्याच्यामुळे पण डेव्हलपमेंट होऊ शकते. ओके, तर हे असे purchasing government securities, government securities purchase करून मार्केटमध्ये पैसा फेकला जातो. आणि जो तो जर कमी करायचा असेल तर याच्या उलटा आहे ते, म्हणजे काय सेक्युरिटी विकल्या जातात आणि पैसा घेतला जातो. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आरबीआयकडे पैसा आहे तर तुम्ही गरीब आहे, आणि तुमच्याकडे पैसा आहे म्हणजे आरबीआय गरीब आहे. ओके, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी मॉनिटरी पॉलिसी ह्या महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लक्षात ठेवा. उद्दिष्ट काय, आर्थिक वाढीस चालना देणे, रोजगार निर्मिती करणे आणि ग्राहक व व्यवसाय खर्च प्रोत्साहित करणे. अपायकारक बाजू पण आहे, मॅनेज केअरफुली नाही केली तर हाय इन्फ्लेशन होऊ शकतो. मी तुम्हाला तेच सांगितलं किमती जास्त वाढू शकतात. जर आता let's take example point five बेसिसने कमी केलं, आणखी जर कमी केलं, लोकांकडे जास्त पैसा येतो. लोकांकडे जास्त पैसा म्हणजे काय की किंमत वाढवू शकते अननेसेसरीची, तर ते नाही व्हायला पाहिजे. आकुंचनवादी मॉनिटरी पॉलिसी म्हणजे की कॉन्ट्रॅक्शनरी मॉनिटरी पॉलिसी एक्झॅक्टली उलटी आहे, म्हणजे इंटरेस्ट रेट जो आहे तो पॉईंट फाईव्ह बेसिसने कमी केला तो आणखी वाढू शकले असते. ओके, शासकीय रोखे विक्री करणे म्हणजे काय की selling government securities, government securities विकणं, त्यांच्याकडे पैसा आणणं. ओके, तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत एक्सपान्शनरी मॉनिटरी पॉलिसीजमधल्या आणि कॉन्ट्रॅक्शनरी मॉनिटरी पॉलिसी ह्या दोन सांगितल्या.
आता त्यानंतरची तिसरी जी न्यूज आहे ती कुठली आहे? तर इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीची बद्दलची आहे. का न्यूजमध्ये आहे? तर quiz to mark Olympic Day on twenty third June. तर हा जो the Hindu newspaper एक आर्टिकल किंवा हे क्वेश्चन्स होते, त्यावरून आपण न्यूज काढली. न्यूज काय तर ते समजून घ्या आधी थोडंसं आणि का महत्त्वाची आहे, क्वेश्चन येऊ शकतात. तर क्रिस्टी कर्स्टी कोवेंट्री जी आहे, ह्याच्यात फर्स्ट वुमेन ठरलेल्या आहेत, पहिल्या महिला ठरल्या आहेत, आफ्रिकन अध्यक्षा बनलेल्या आहेत इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या. आता इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या महिला कोण ठरलेल्या आहेत? तर हा क्वेश्चन सहसा जो असा विचारला गेलेला आहे किंवा असं म्हणजे हा नाही, अशा प्रकारचा विचारला गेलेला आहे की पर्सनॅलिटीज इन न्यूजवर क्वेश्चन येतो, एम पी एस सी विचारते, ते हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी जी आहे तिची स्थापना एक अठराशे चौऱ्याण्णवमध्ये झाली होती. ओके, पियर डी कुबर्टिन यांनी हे केली होती प्राचीन ग्रीक ऑलिम्पिक स्पर्धाचे पुनरुज्जीवन करण्यासाठी. ओके, मुख्यालय कुठे आहे? तर लॉझन, स्वित्झर्लंड इथं आहे. मग यांचं महत्त्वाचा दृष्टिकोन काय, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह काय किंवा विजन, तर creating a better world through the sports, खेळाच्या माध्यमातून एक चांगले जग निर्माण करणे हा त्याचं मेन उद्दिष्ट होतं. आता यांचे कार्य काय, उन्हाळी, हिवाळी आणि ऑलिम्पिक जे स्पर्धा आहे ते हे करतात, ते भरवतात. तसंच सुपरवाईज करणं एन ओ सीचं नॅशनल ऑलिम्पिक कमिटीसाठी आणि प्रिन्सिपल जे आहेत ऑलिम्पिक चार्टरचे ते फुलफिल करण्यासाठी हे कमिटी असते, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी. त्याच्या अध्यक्षा कोण आहेत आणि काय हे न्यूजमध्ये होतं, त्यामुळे ह्या करंट अफेअरमध्ये महत्त्वाची टॉपिक ठरलेला आहे. क्वांटम कम्युनिकेशन म्हणजे काय की let's take example, एक सिम्पल गोष्ट सांगतो तुम्हाला. क्वांटम कम्युनिकेशन हा टॉपिक आपण आता बघूयात. तर क्वांटम कम्युनिकेशन म्हणजे काय, तर सिम्पल आता तुम्ही जे कम्युनिकेशन करता वेगवेगळे प्रकार होते. आधी पोस्टल थ्रू करत होते लेटर, नंतर मोबाईल फोनवर आपण आता करतोय. आता याच्यात प्रॉब्लेम काय आहे की क्वांटम कम्युनिकेशन करत असताना तुम्ही जर बघितलं असेल तर व्हॉट्सॲप जेव्हा यूज करता त्यात लिहिलं असेल एन्क्रिप्टेड. एन्क्रिप्शन आणि डिक्रिप्शन असं असते, म्हणजे एखाद्या मित्राने तुम्हाला जर मेसेज केलेला असेल, हा एन्क्रिप्शन झाला, हा झाला सेंडर, दुसरा रिसिव्हर. ओके, तो काय करतो, ओपन करून तो चेक करतो, म्हणजे तो डिक्रिप्ट केला जातो तिथं. अशा दोन प्रकारचे आहेत. मग ह्या कुठे यूज केल्या जातात, तर कम्युनिकेशनमध्ये यूज केल्या जातात. सिक्रेट एजन्सी जे आहेत, मिलिटरी, रॉ हे जे आहेत किंवा बँकिंग सिस्टीममध्ये ह्या आधी यूज करत होते. पण याच्यात प्रॉब्लेम काय आहे की हा जो डेटा आहे हा हाय एंड कम्प्युटर जे असतात हे चेक करू शकतात आणि चेक केल्यानंतर ते तुमचा डेटा काय, राईट टू प्रायव्हसीचं उल्लंघन होऊ शकते. आणि त्याच्यासाठीच आता काय आलं की क्वांटम कम्युनिकेशन आले. आता क्वांटम कम्युनिकेशन्स म्हणजे काय, तर इथं काय होतं की क्वांटम लेवलवर हे केलं जातं. आता क्वांटम लेवल म्हणजे काय, तर लाईट जो प्रकाश असते त्याच्यात फोटॉन्स असतात आणि हे जे फोटॉन्स असतात हे सुपर पोझिशनमध्ये असतात. सुपर पोझिशन म्हणजे काय की झिरो आणि वन हे दोन्ही साय सायमल्टेनियसली असतात, म्हणजे अप आणि डाऊन असे दोन असतात. वन म्हणजे अप आहे, झिरो म्हणजे डाऊन आहे, असं काहीतरी आहे. तर याच्यात काय की कम्प्युटर हे करत असताना हे जेव्हा तुम्ही कम्प्युटर यूज करता त्याच्यात पोझिशन जे असते अप किंवा डाऊन अशी दोन असते. म्हणजे जर तुम्ही एखादा सायन्स बॅकग्राऊंडचा असेल त्यांना माहिती zero zero one one zero zero असे त्याचे हे होते. आता क्वांटम याच्यात काय होते, फोटॉन्स जे असतात ते सुपर पोझिशनमध्ये असतात. सुपर पोझिशन म्हणजे तो झिरोला पण असते आणि वनला पण असते, ॲट the same time असते. म्हणजे आपण त्या दंतकथा ऐकल्या असतील ना कधी कधी की एखादा गुरु जो असतो तो दोन्ही ठिकाणी दिसला आपल्याला, तसंच तर हे काय झिरो आणि वन ह्या दोन्ही ठिकाणी असतात हे पोझिशन. आता हे जे आहे त्या फोटॉन जे असतात लाईट थ्रू जा गेलेले असतात. मग इथं काय लाईटमध्ये असतात हे फोटॉन्स. मग हे जे फोटॉन्स काय केले जातात, इथं महत्त्वाचं काय की ते एन्टँगल केले जातात, म्हणजे एकामेकांमध्ये मिक्स केले जातात आणि ते कम्युनिकेट करतात. मग ते कम्युनिकेट कसे करतात माहिती आहे का, हा अप असेल तर तो डाऊन होतो. मग हे जे कम्युनिकेशन असते ते लाईट किंवा बाकीचे जे हे आहेत त्याच्या थ्रू केले जाते. ते कितीही दूर असतो, कितीही दूर म्हणजे एक let's take example, तुम्ही युनिव्हर्सच्या या कोपऱ्यात आणि एक युनिव्हर्सच्या दुसऱ्या कोपऱ्यात आहे. पहिली गोष्ट तर युनिव्हर्सला कोपरा नाही आहे, ओके, हे महत्त्वाची गोष्ट आहे. तर एक या कोपऱ्यात आणि एक दुसऱ्या कुठल्या तरी कोपऱ्यात आहे, लाईट इयर्स दूर आहे, तर इथं चेंज झाला की ते लगेच तिथं चेंज होतं. तर हे झालं क्वांटम कम्युनिकेशन्स. आणि कशा थ्रू केल्या जाते, तर फोटॉन्स थ्रू केल्या जाते. त्याच्यासाठी एन्टँगलमेंट केल्या जाते. म्हणजे क्वांटम कम्युनिकेशनमध्ये माहिती प्रकाशनांमध्ये फोटॉन्स असणाऱ्या क्वांटम गुणधर्मामध्ये कोड केली जाते, एखादी कोड त्याच्यात टाकले जाते आणि ते दुसरीकडे पाठवले जाते. आता क्वांटम कम्युनिकेशन का महत्त्वाचे आहे, याच्यात जर कोणी let's take example की तयार कसं केलं जाते ते बघूया. फोटॉन तयार केला जाते म्हणजे सुपर पोझिशन झिरो किंवा वन या दोनपैकी एका कुठेतरी माहिती टाकल्या जाते. हा झाला सेंडर, त्याला अलाइस पण म्हटलं जातं. आणि रिसिव्हर असतो त्याला बॉब म्हटलं जातं. तो बॉबकडे एक की असते, ते की काय करतो, तो घेतो आणि ते डिक्रिप्ट करतो. ओके, मग याच्यात काय की महत्त्वाचं काय की बॉब कोण झाला, हा रिसिव्हर झाला, याच्याकडे की असते. आणि हे जे दोघंही काम करतात, हे काम कशावर करतात, तर डायरेक्ट ओपन जो डेटा आहे स्पेस त्याच्यावर हे काम करतात आणि फ्री स्पेसमध्ये फेक सोडवले जातात, म्हणजे सेंड केले जातात. मग आता फ्री स्पेस म्हणजे काय की एक तर ते फायबर केबलमधून पण पाठवले जातात किंवा फ्री स्पेसमधून पण पाठवले जातात. आणि तो रॉ बॉब जो आहे, जो रिसिव्हर आहे तो रिसीव्ह करतो, ह्या महत्त्वाचे आहे. मग त्यांच्याकडे काय असते, की सेटिंग असते, तो चेक करतो आणि त्याच्यावर हे करतो. नंतर याच्यात महत्त्वाचं काय की एक आहे एव, म्हणजे हा असतो की जो डिक्रिप्ट करण्याचा म्हणजे हेराफेरी करणारा असतो, जो चेक करून चेंज याच्यात माहिती काय ते घेण्याचा प्रयत्न करतो. पण असं कोणी जर करण्याचा प्रयत्न केला तर लगेच तो फोटॉन काय करतो, त्याची पोझिशन चेंज करतो आणि जशीच पोझिशन चेंज झाली त्याच्यातली जी माहिती आहे ते चेंज होऊन जाते. त्यामुळे जेव्हा बॉब डि डिक्रिप्ट करेल, चेक करण्याचा प्रयत्न करेल, तर त्याला समजेल की कोणीतरी एक व्यक्ती होतं की डिक्रिप्ट करण्याचा प्रयत्न करेल. म्हणून हे खूप सेक्युअर कम्युनिकेशन आहे, एवढंच लक्षात ठेवा. बाकी काही हे नाही आहेत. आता हे कुठे यूज केले जाते हे पण एक महत्त्वाचं आहे, I N S Tamil नंतर बघूयात. तर रॉ जसं मिलिटरी जे आहे तिथे हे यूज केले जाऊ शकते. त्यानंतर बँकिंग सर्व्हिसेस जे आहेत तिथं पण ह्या गोष्टी जर आपण विचार केला तर तिथे यूज केल्या जाऊ शकते. तसंच इलेक्ट्रिसिटीमध्ये पण यूज केल्या जाऊ शकते. आता काय इलेक्ट्रिसिटीमध्ये यूज केल्या जाऊ शकते? तर सायबर हल्ला होण्याचा प्रयत्न होऊ शकतो. मग त्याच्यासाठी इलेक्ट्रिसिटी गेली तर सायबर हल्ला होणार नाही. ओके, मग ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर वैद्यकीय क्षेत्र जे आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे आहे तर क्वांटम कम्युनिकेशन जे आहे हे यूज केलं जाऊ शकते. आणि नेव्हिगेशन जर विचार केला आपण किंवा मतदान प्रक्रिया जी आहे तिथं पण हे यूज केल्या जाऊ शकतं क्वांटम कम्युनिकेशन. तर these are the important point जे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. क्वेश्चन जर आता क जे आहे हा कन्सेप्च्युअल बेस इथं येऊ शकतो किंवा एम पी एस सीने विचारलेला पण आहे, यू पी एस सीने पण विचारलेला आहे ॲक्च्युली. तर I N S तमाल काय? तर I N S तमाल जे आहे हे भारतीय नौदलातील एक अत्याधुनिक आणि बहुउद्देशीय स्टेल्थ युद्धनौका. स्टेल्थ म्हणजे काय? रडार वगैरे जे आहे यांच्या ह्याच्यात ते येत नाही, त्याला स्टेल्थ म्हटले जाते. म्हणजे डिटेक्टर जे असतात ते डिटेक्ट करतात ना, पाकिस्तानकडे जर डिटेक्टर असेल आपली कुठं नौका चालली आहे ते डिटेक्ट करणार नाही, त्याला स्टेल्थ युद्धनौका म्हटले जाते. आणि ही जी आहे ही क्रिवा क्लासमधली ही जी वॉरशिप आहे आणि वीस वर्षात रशियाकडून भारताने प्राप्त केली आहे. याच्यानंतर आपण कुठलीही युद्धनौका जी आहे कुठल्याही देशाकडून घेणार नाही, कारण की आता काय आपण काय करणार आहे की मेक इन इंडिया अंतर्गतच आपण बनवतोय, तर त्याच्यासाठी ही सर्वात शेवटची असू शकते I N S Tamal. Tamal हे नाव भारतीय पुराणकथांमध्ये एक दैवी तलवार दर्शवते जी इंद्रराजा, देवांचा राजा जे आहे याने युद्धात वापरली होती. ओके, त्याच्यावरून याचं नाव ठेवलं. आता एम पी एस सी काय विचारू शकते म्हणून मी ते डिटेल्स काढलेले आहेत. ही तुशील वर्गातील दुसरी युद्धनौका आहे. ओके, हा महत्त्वाचे पॉईंट्स फक्त लक्षात ठेवा. त्यानंतर जे आहे की I N S तमाल जे आहे हे कोणी बिल्ड केलं होतं? यानंतर शिपयार्ड जे आहे कलिंग्राड यांच्या थ्रू हे ब म्हणजे रशियामध्ये इथं बनलेली आहे आणि हे लास्ट वॉरशिप राहणार आहे, कारण या वॉरशिप जे आहे म्हणजे शेवटची युद्धनौका राहणार आहे. त्यानंतर आपण घेणार नाही, कारण आपण जे आहे स्वतः बनवणं चालू केलं आहे डोमेस्टिकली आत्मनिर्भर भारतच्या अंतर्गत आणि मेक इन इंडियाच्या इनिशिएटिव्हमध्ये नंतर आपण बनवणार, म्हणून शेवटची नौका राहणार युद्धनौका. त्यानंतरचा जो पॉईंट आहे किंवा शेवटचा जो आहे तो युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचा होता. हे फाईव्ह मेन बॉडीजमधली एक महत्त्वाची जे आहे <clears throat> United nation संयुक्त राष्ट्रामधली एक महत्त्वाची बॉडी आहे. ओके, त्याचं काम काय आणि हा का न्यूजमध्ये होती तर त्यांची आता जी आहेत की एक मीटिंग होणार आहे, कारण की United Nation Security Council meet करणार आहे का, तर यू एस काय करणार आहे, स्ट्राईक करणार आहे ऑन इराकवर, इराणवर, म्हणून हे न्यूजमध्ये होती. आता युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं काम काय ते पाहूयात. तर इंटरनॅशनल पीस जो आहे, थ्रेट जर असेल तो चेक करणं. ओके, महत्त्वाचं काय की आंतरराष्ट्रीय शांततेला जर धोका होत असेल, निर्माण होतं का हे ओळखणे. तर मग आहे ना आता धोका, इराण इस्रायल जे हे चालू आहे, ways to resolve the conflict, Iran इस्रायलचा जो इश्यू आहे तो सॉल्व्ह कसा करायचा त्याच्यासाठी मीट होऊ शकते. आणि आता काय आलं की यू एस पण या युद्धात सामील झालेला आहे, म्हणून हे न्यूजमध्ये आहे किंवा येत आहे. नंतरचा पॉईंट जर विचार केला आपण इथं तर imposing sanction countries or group, ग्रुपवर सँक्शन पण किंवा निर्बंध पण लागू शकते. आणि फोर्स जर गरज पडली तर एखाद्या देशात जर अननेसेसरी कुठल्या तिथल्या जे नागरिक आहेत त्याच्यावर जर हल म्हणजे त्यांच्यावर अत्याचार जर होत असेल तर तिथं पण हे चेक करण्याचा प्रयत्न करते आणि तिथे निर्बंध लावण्याचा प्रयत्न करते. ओके, तर हे युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं महत्त्व किंवा त्याचे फीचर्स काय, रोल काय ते पाहूयात. नंतरचा जर विचार केला याच्यात तर याची रचना काय आणि किती सदस्य असतात. ओके, तर सॉरी ओके याच्यात जर विचार केला आपण तर टोटल पाच परमनंट मेंबर आहेत, ते पी फाईव्ह म्हणून हे करू शकतो. त्यांच्याकडे विटो पॉवर असते, म्हणजे त्यांनी नाही म्हटलं तर नाही असं आहे. ते पाच मेंबर्स कोण आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर China, France, Russia, U K, U S. Okay, युरोपमधले दोन आहेत, uk आणि फ्रान्स. एशियामधला जर विचार केला तर तुम्ही चायना आहे. ओके, रशिया, युरेशियनमधला रशिया पण एक आहे आणि युनायटेड स्टेट्स असे आहे. टेन नॉन परमनंट मेंबर्स आहेत, ते इलेक्ट केले जातात by the U N General Assembly. किती वर्षासाठी? तर दोन वर्षासाठी हे इलेक्ट केले जातात. ते कुठून चूज केले जातात? तर आफ्रिका आणि एशियामधून जर असेल, आफ्रिका आणि एशियामधून तर पाच मेंबर्स इथले असतात दहापैकी. पूर्व युरोपमधून म्हणजे ईस्टर्न युरोपमधून एक असतो. लॅटिन अमेरिका, साऊथ अमेरिका आपण जे म्हणतो तिथून दोन असतात. पश्चिम युरोप व इतर देशमधून दोन असतात. याचे मुख्यालय कुठे आहे? तर न्यूयॉर्क शहरातील संयुक्त राष्ट्र मुख्यालय इथं आहे. कुठं आहे? तर न्यूयॉर्कमध्ये आहे. तर ह्या महत्त्वाच्या न्यूज ज्या आहेत त्या आजच्या न्यूजमध्ये होत्या. ओके, तर ह्या एकदा समजून घ्या, प्रिलिम्स ओरिएंटेड ह्या होत्या आणि याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता दाट आहे. ओके, the Hindu newspaper important news होत्या. होप you understand, तुम्हाला समजलं असेल. यात काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. यानंतर आपण जे आहे थीम बेस्ड जे आहे तर पी वाय क्यू जे आहे त्याचा ॲनालिसिस स्टार्ट करणार आहे. क्वेश्चन आणि तो क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा आणि त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे आपण स्टार्ट करूया. So thank you so much, bye and take care.